नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आपण नवीन व्हिडिओ समजा आपण करणार आहोत तो आहे वाटाणा तोडणीचा. तर बघा, चला तर बघूया वाटाण्याला शेंगा किती आल्या ते इथे.
फोन करून विचार की पिशव्या राहिल्या, किती वाजले त्या पाणी प्यायला भरायला पाहिजे म्हणून.
अजून इथंच आहे ते वावरात. अहो कुठं जायचं बसायला? ठरलं का? ठरलं का काय नाही तुमचं आज?
नाही
हा
नाही ठरलं ग.
नाही वय, ठरवा केलं का मग?
ये तू ठरू, ये की तरी येऊ.
हा आले हे तर चिखलात पाय होते का?
नाही पायात लावून.
हा
चढ आहे तिथं, तू तिथंच उभी राहा.
नाही येत बाया, मागाशी त्या उसात काहीतरी मोडलंय पायात माझ्या.
चढ आहे नको जा कुठे तरी वावसात. तुम्हाला जायचं
हा
तुम्हाला जायचं तर जावा.
हा हा त्याला बायका नको त्या मेजॉरिटी, एका दोघींनीच कुठं जायचं?
आम्हाला कळतंय की माणसं तोडायचं न तोडायचं. गोंडे आहे
नव ते आहे की तो का आमच्यावर का आता पुढल्या वर्षी हिंडल, आता काय हिंडतोय.
चौघ जणी होताय की. गोंड्याला घेऊन जावा. गोंड्याची आहे नाही आकाबाई शेजारची ती.
हो म्हणले ते होय,
नाही तर ती दादा सकाळच्या तुर्र दिसत तुमची सगळं होत.
म्हणले ते की जाऊया. काल विचारलं त्यांना मी, म्हणल्या जाऊया.
जीजी मला आठवते का नानीला आणि दोघीला मी झोक्यात बसवलं होतं.
चला मोजू बघायला गेली तेव्हा
मग हा गेल्याच्या गेल्या वर्षी हो,
म्हणजे गेलो होतो.
2 वर्ष झाले त्याला.
मनीषा आहे की मनाची मनीषा आहे.
आ
मनीषा आहे की जावा.
कुठल्या ह्या का त्या दोघी का दोघींना काय झालं?
त्या
त्यांना काय झालं?
तिला पैसे नाही,
अगं बाय,
काय करायचं?
बरं असू द्या.
काय करायचं? सासू काय पेन्शन आल्यावर म्हणते का धारा आपल्या? अगं बाया,
<laughs> म्हणा किंवा त्या चला आणूया पेन्शन आणि मग जाऊया यात्रा बी फिरू आपण म्हणायचं.
माझं अगं त्यात आली तरी पाहिजे की.
<laughs> तुम्हाला आलं का पैसे?
आलं आले ती.
आलं ना,
माझं अजून बघितलंच नाही तर आली ती का नाही तर काय माहिती.
तुमचं पडलं असेल
काय माहिती आता बघायचं ना आल्यांच्यावर नाही बघायचं.
ना. तू याच आहे पुढल्या महिन्यात, तवर काय.
तेव्हाच बघणार मी, तेव्हाच बघणार.
हा होय बर.
कुणासनी द्यायला लागत्याला म्हणून बघितलं का कसं नाटक चाललंय.
सुनाच नाही बाया, नातवा लय जीव आहे.
तेव्हाच बघायचं.
सुना कोण काय नाही
मग मी किती बी दिलं तरी नाव सुद्धा काढायचं नाही.
दिलं म्हणून. हा
काढायच्या नाही त्या. आला का त्या शिरसवडीच्या बनीच्या गतीला?
<laughs>
आला का शिरसवडीच्या बनीच्या गतीला? औंधाला जाते का तर म्हणती नाही. काही जर रेडा रुसलाय वे घरी तिला काढायचंय. जायचं बायकांच्या बायका अशा जत्रा फिरायला जाते ती. तुका जत्रा फिरायला निघाली बायका आता जाणार म्हणजे जत्रा जाणारच आहे त्या ना. आणि मग जाऊ दे की, तू बी जा बायकांच्या.
खरं सांगा म्हणजे त्या ह्यांची गाडी सांगूया
जाऊया जाऊया.
मग. सांगू का उद्या गाडी हाय का मोकळी? बर, परत पलटू नका म्हणजे झालं, नाहीतर एक वर्ष बाया बायका होय म्हणल्या आणि पलटल्या सगळ्या. <laughs> आम्ही दोघीच गेलो गावातल्या टेम्पोत.
त्या ह्याला कुठं रे गेला होता?
आयला का ह्याला गेलो चाफळच्या रामाला गेलो होता ना वाटते.
गेलो की आम्ही बी नव्हतो.
आ
मनीषा होती की
नाही, त्याच्या दुसऱ्या का काय वर्षी नाही आपण दोघीच गेलो गावातनं.
वाडीला चापळला
हा
तिकडं बी आली होती. अशा बायका लागली आळंदीला. अशा बायका लागल्या.
हा, कोणतरी नाही म्हटलं.
अंकुश नानाची पोरगी काय ती आली जाऊन चलतं का तो ऑफिसच्या बाहेर गेली का? तिचं कशाला चालायचं? मग आता तिच्या आईच्या घरी जाय. पाटलाच्या मध्ये बसायचा दिवस मावळून तर
का त्याचं काय करायचं?
मग अंकुशाला कळ नाही का त्यांची महाराणीला.
जिजू तिचं काय.
म्हणजे गॅस केला होता का यात तुझं घाण होती ते.
आता हे कात्याचं असतं ना.
मला वही
काय असलं
किती वाजले? किती वाजले? 2 वाजले का?
काय नाही.
सांडलं ग कालवण सांडलं.
भिजाय घातलेलं खिचडी नाही ते उशीर झाला.
असू दे, हाय माझ्यापाशी खा.
तर मैत्रिणी बघा जेवायला सुट्टी झाली आहे दुपारची.
नारायणांनाचा कांदा चांगला.
चिताड दिसतो.
आता कुणी फोन केला होता कसार येऊन द्या का म्हणून?
योगेश.
होय.
बोंडवे.
कुसळात बसू नको.
इकडे इकडे बस
कुठे बसू?
इकडं बस.
की, इकडे बस की.
सावलीला बस तिकडं. कुसळा आहे ती. आणि
ती असू दे की, तर होईल की नाही होय केल्याशिवाय होयाच.
दिसतंय का?
काय बाट अडकते ते तिनं चालू केलं यार.
तिकडं बस.
नाही.
बिळण खेळण असतं तिकडे बस. कुसळा अगं, कुसळाला बस.
कुसळ आहे.
तिथं बस.
इकडे बस.
घ्या की गं ही कढी, तुझी कढी घ्या की.
घेतो.
आणि चटणी नाही आज कोणी आणली.
माझ्या आणलेला आणि इथं हे करताना पडलंच.
ढेकर का ढेकर मला
हा की एक तुकडा.
बघ की खाऊन.
एकच द्या, एकच मोडून.
आता कुसळानं भराय सारखी का तिकडं बांधात जाती.
एवढं नको.
हा.
चप्पल काढ कोल्या.
दिसतो होईल म्हणून.
हो, असं बसतं. तर मैत्रिणींनो बघा आता जेवण झालेलं आहे. आता आपापल्या पातावर बायका गेल्या ते. हा बघा वाटाणा, वाटाण्यामध्ये पाय राहतं ते पाणी चुकून ह्या वाटाण्यात गेलेलं आहे. दारं खुलं राहिल्यामुळं पाणी गेलंय. हे बघा पाय राहते ते, आपण आत काय जाऊ शकत नाही.
आमचं कवा लावलं असतं. आम्हाला म्हणलं असता सण आले बघू आता सण जातो.
हा बघा इकडचा परिसर.
हे बघा गाव आमचं, तुम्हाला दाखवते. हे बघा गावातील घरं.
अगं काय वावसाय ते इथं तरी इकडे घ्यायचं आणि तिथं तरी घ्यायचं. काय फरक पडतो?
थांबा, वरतो हलवा वरती पिशवी.
आपटावायचं ती.
खालना.
ही बरं का.
ही सोडली आपल्या तोपर्यंत.
होय.
थांबा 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 की, थांबा की मामा.
ही जास्त भरलं. ही जास्त भरली, थैली जास्त भरली.
थैली आपटाय झाली. इकडची थैली फोडाय झाली.
काय त्या व्हिडिओ बनवणार नाही ना, तुमचाच कडवा बनवावा का काय कळना.
तर बघा मैत्रिणींनो, ह्या दोन थैल्या तोडून झाल्या त्या जेवणाच्या सुट्टीपर्यंत. हे बघा वाटाणा, हा वाटाणा संक्रांतीच्या अगोदर मार्केटला जाणार आहे बघा. संक्रांती भोगीसाठी हा तोडलेला आहे, शेंगा तोडलेल्या आहेत त्या. ह्या उद्या मार्केटला पोच होतील आणि मंगळवारी बघा सगळ्यांच्या घरी पोच होईल हा वाटाणा भोगीच्या भाजी करण्यासाठी. आमच्याकडे भरपूर जणांचं बघा तोडणी चालू आहे आज. वर पण चालू आहे पावट्याची तोडणी बघा. ते झाडा दिसतंय लिंबाचं, त्या झाडापाशी पण पावटा तोडते त्या.
अहो, पण तुम्ही दोघी कशाला पाणी संध्याकाळी पिते, संध्याकाळी केल्यावर बघा तुम्ही दोघी कशाला पार घालताय का? दिलं नाही एकीची खिचडी एकीची भाकरी कढी. हा.
हे बघा इकडचा परिसर, इकडचे पिकं बघा. ही ज्वारी आहे, हा खाली हरभरा आहे बघा. खूप छान परिसर आहे बघा इकडचा.
मोबाईलला नेलं तुम्ही. रस्ते माणूस भरायला एक सुद्धा बाहेर बसत नाही. दारं लावून ह्या कात असते.
हे बघा मकाचा तुरा आहे, हा बघा मकाचा तुरा. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.